शेतजमिनीवर परस्पर नाव नोंदवून मोठ्या भावाने तहसीलदाराच्या मदतीने माजी आमदाराची फसवणूक केल्याची घटना उघड झाली याबाबत पोलिसांकडे तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे महादेव बाबुराव चाकोते जयशंकर महादेव चाकोते आणि तत्कालीन तहसीलदार उत्तर सोलापूर असे आरोपींची नावे आहेत याबाबतची अधिक माहिती अशी की सोलापूर शहर उत्तरचे माजी आमदार विश्वनाथ बाबुराव चाकोते यांचे शेतजमीन उत्तर सोलापूर तालुक्यातील कारंबा येथे गट नंबर एकशे बारा एक अशी असून त्यावर विश्वनाथ चाकोते यांच्यासह मोठा भाऊ महादेव चाकोते यांच्यासह चार जणांचे नावे होते ती जमीन आमच्या कब्जे वहिवाईटीत असताना मोठा भाऊ ती ज ती जमीन आमच्या कब्जे वही वाईटीत असताना मोठा भाऊ महादेव चाकोते याने आम्हाला कसलीच माहिती न देता आमचे नाव कमी करून परस्पर शेतजमिनीवर तत्कालीन तहसीलदार उत्तर सोलापूर यांच्या मदतीने स्वतःचे आणि त्यांचा मुलगा जयशंकर महादेव चाकुते यांचे नाव लावून घेतले तसेच नवसमता ट्रान्सपोर्ट या आमच्या वडिलोपार्जित व्यवसायाच्या नावाने हैदराबाद येथील ऑटोनगरमध्ये असलेली जमीन परस्पररित्या आमचे नाव वगळून आम्हाला कोणतीही माहिती न देता मूळ कागदपत्रे गहाळ करून नव्याने बनावट कागदपत्रे तयार करून बाबूराव चाकोते यांचा मीच एकटा वारसदार आहे असे भासवून अधिकाऱ्यांशी संगणमत करून आमची फसवणूक केली तसेच तुम्ही कसे जमीन घेता ते बघतो अशी फिर्याद सोलापूरच्या सदर बाजार पोलीस ठाण्यात आणि हैदराबाद येथील हयातनगर पोलिसांकडे रीतसर दाखल झाली आहे उत्तर सोलापूर तालुका येथील मौजे कारंबा येथील एकशे बारा भागिने एक अशी जमीन सातबाराची माझ्या नावावरती आहे त्या जमिनीवरील माझे नाव सातबारा उत्तरातून कमी करून माझे ज्येष्ठ बंधू श्रीमान महादेवप्पा साकोते यांनी त्यांचं आणि त्यांच्या मुलगा जयशंकर साकोते याच्या नावावरती त्यांनी ती जमीन जवळजवळ अठरा एकर जमीन आहे ते ती जमीन त्यांनी ट्रान्स्फर करून घेतली आहे पंच्याऐंशी खाली त्यांनी हे वाटप केलं असं दाखवलेलं आहे असत अशा पद्धतीनं हे जे कृत्य आहे हे बेकायदेशीर आहे आणि याबद्दल आम्ही चौकशी केली असता याचे सर्व कागदपत्र देखील त्यांनी गहाळ केलेले आहेत तहसीलदार कार्यालयातील देखील कागदपत्र गहाळ केलेले आहेत आणि कागदपत्रच मिळून येत नाहीत याबाबत आम्ही त्यांना सांगण्याकरता ज्येष्ठ नेते मग काळाजी साहेब असतील पंडुकरराव साहेब असतील आलोरी गुरुजी होते मिलिंद विजित् मिलिंद थोबडे साहेब असतील या सर्वांना आम्ही विनंती केली होती त्या पद्धतीनं त्यांनी त्यांना बोलावून समजावून सांगितलं होतं की अशा पद्धतीनं करू नका ते चुकीचं होईल त्यांची जमीन त्यांना देऊन टाका हैदराबाद येथे अॅटो देखील अशाच पद्धतीचं कागदपत्र बनावट करून नवसमता ट्रान्सपोर्ट एजन्सीचं अॅटो नगर राजीव गांधीनगर येथील जमीन वडिलांचे डुप्लिकेट सही करून त्यांनी त्या ठिकाणी विल्हेवाट लावलेली आहे याबाबत देखील सर्व ज्येष्ठ नेत्यांनी घरातली मंडळींनी ज्येष्ठ मंडळींनी त्यांना समजून सांगून देखील ते त्याबद्दल ता डिसिजन घेतले नाही त्याबद्दल आम्ही वारंवार त्यांना विनंती केली असता त्यांनी याबद्दल कानाडोळा केला आणि काय करायचं करून घ्या म्हणून सांगितल्यानंतर नाहीला मला ना त्या ना ठिकाणी पोलीस तक्रार द्यायची वेळ आलेली आहे तर सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये सदरचा गुन्हा दाखल झालेला दा आहे चारशे वीस आणि इतर कलम त्यांना थांबलेले आहेत त्यांनी पुढील तपास पोलिस यंत्रणे केलेला